बघा, हे DMER तुम्ही इथं बघू शकता. DMER म्हणजेच संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभराच्या जागा असतात. आताच ही जागा म्हणजे आलेल्या आहेत. टेक्निकल खूप सारे पद आहेत आणि बऱ्याच जणांनी फॉर्म सुद्धा भरलेले आहेत. तर हे 2023 झालेले पेपर आहेत आणि सुदैवानं ज्यांचा हा पेपर आहे त्याच याच डिपार्टमेंटमध्ये आहेत. ठीक आहे, आणि हा पेपरही त्यांचा चांगला गेला होता. तर आता आपण त्या कुठले प्रश्न आले होते, कशा पद्धतीचे प्रश्न TCSने या परीक्षेसंदर्भात विचारले होते ते आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला याचं म्हणजे आकृतीबंध लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. तुम्हाला जर याचा पण PDF तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जॉईन केलं तर मी आता याचे कलेक्ट करणं चालू आहे, ज्यावेळेस कलेक्ट होतील त्यावेळेस मी टाकून देईल. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. ठीक आहे, आपण टेक्निकल पण घेणार आहोत, पण याच्यामध्ये आता मराठी घेऊया आज. टेक्निकल पण याचे घेऊया, जे तांत्रिक प्रश्न आहेत ते पण 40-40, फार्मसी असो किंवा कुठले जे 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 डिपार्टमेंट आहेत वेगवेगळे त्याचे. ठीक आहे, तर आज आपण मराठी बघूया कसे प्रश्न आले होते. ठीक आहे, स्थूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आता स्थूलचा सूक्ष्म आहे, हे सगळ्यांना यायला पाहिजे, त्यात काही असं खूप मोठं हे नव्हतं. त्याच्यानंतर फैलावर घेणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ लावा. कान उघडणी करणे, आता आपण म्हणतोच ना चांगलं फैलावर घ्यायला लागते त्याला, म्हणजे त्याची कान उघडणी करायला लागते, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, फक्त आपण पॅटर्न पाहत आहोत, सोपे आहेत काही प्रश्न. कसा याच्यात काठिण्य पातळी दिलेली आहे, अ ब क आणि ड म्हणजे 4, आणि त्याच्यात 4 चौक 16, साधारणतः 15 प्रश्न याच्यासाठी विचारलेले असतात. एका याला साधारणतः 4 3, म्हणजे काठिण्य पातळी एकदम कठीण 3 प्रश्न असतात, एकदम सोपे 4, त्याच्यापेक्षा थोडे अवघड 4, असे असे त्यांनी 4 4 याच्यात विभागलेले आहेत. तर काही प्रश्न थोडे, काही म्हणजे सोपे, काही थोडे अवघड, काही मध्यम स्वरूपाचे आणि काही खूप अवघड, असे असे दिलेले आहेत ते. अचूक आणि गुणकारी ठरणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द सोड, त्याला म्हणतो आपण की एकदम रामबाण उपाय आपल्याला पाहिजे, म्हणजे अचूक आणि गुणकारी ठरणारा, त्याला आपण रामबाण म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण बोलणे, तोंड कसे काय धरणे, रिकाम्या जागी योग्य शब्द शोधून वाक्यरचना करा. आता आपण बोलणाऱ्याचे तोंड कसे काय धरणार, हे बरोबर आहे. ठीक आहे, तानाजीने आपले सर्व स्वशिवरायांना दिले वाक्यातील प्रयोग ओळखा. आता काय की तानाजीने आपले सर्वस्व शिवरायांना दिले याचा आपल्याला हे करता येईल, काय म्हणता येईल त्याला? कर्मणी आणि कर्तरी. तर याच्यात कोणता राहील? कर्मणी. ठीक आहे, अकर्मक नसेल, सकर्मकही नसेल आणि शक्यही नसेल. आता ते शक्य काय आहे, सकर्मक काय आहे तुम्हाला माहित आहे. सकर्मक कर्मासह येते, शक्य म्हणजे ज्याच्यात शक्यता दर्शवलेली असते. अकर्म हे तुम्ही म्हणजे हे आता मराठी ग्रामर जास्त डिटेलमध्ये नाही, आपण फक्त MCQ पाहत आहे. ठीक आहे. हा सूर्य हा जयत्रथ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर प्रत्यक्ष प्रमाण समोरासमोर असणे, जवळचे मित्र असणे नाही, सूर्य आणि चंद्र एके वेळी आकाशात दिसणे हे नाही, हे वाटू शकते पण हे नाहीये. ठीक आहे, आता प्रत्यक्ष प्रमाण समोरासमोर असणे याची प्रॅक्टिस केल्याशिवाय नाही येणार मित्रांनो. चढती कमान असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. बघा याच्यात काय केलंय की वाक्यप्रचार त्याचा शब्द याच्यावर थोडासा जास्त भर दिलेला आहे, तर हे करावं लागेल. चढती किमान असणे, तर याचा तुम्ही प्रॅक्टिस सेट घेऊनच प्रॅक्टिस करायला पाहिजे, त्याशिवाय नाही येत हे. नुसतं वाचून नाही का नाही येत, स्वतः प्रश्न वाचायचं, त्याच्यातून प्रश्न कसे आले ते बघायचे आणि प्रॅक्टिस करायची. उत्कर्ष होणे, चढती कमान म्हणजे आणखीन वाढ होणे, उत्कर्ष होणे नाही का. पुढील योग्य समानार्थी जोडी शोधा. आता ऋण ऋषी असू शकत नाही, ठीक आहे, ऋण धन असू शकते किंवा विरुद्धार्थी म्हटलं तर धन असू शकते, ऋण वजा असू शकते, समानार्थी जोडी नाही होणार. उत्कंठा उदासीनता, उत्कंठा उदासीनता पण नाहीये, आभरण आठवण हे पण नाहीये, उत्कर्ष आणि अभ्युदय हे बरोबर आहे. अभ्युदय म्हणजे वाढ होणे किंवा सामोर जाणे, उत्कर्ष सुद्धा तेच आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकघरात आईने फराळाची तयारी केली होती या वाक्यातील कर्ता ओळखा. आता कर्ता, कर्म, क्रियापद एकदम सोप्या गोष्टी आहे. स्वयंपाकघरात आईने फराळाची तयारी केली होती, फराळाची तयारी करणारी कोण आहे तर आई आहे. मग वाक्यातील कर्ता कोण राहणार आहे तर आई राहणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला क्लिप याच्या क्लुप्त्या माहीत असायला पाहिजे. पुढीलपैकी कोणता शब्द चंद्र शब्दाचा समानार्थी नाही? बघा यांनी नाही असं विचारलेलं आहे, तर सुधांशू बरोबर आहे, आहे हा, शशांक पण आहे आणि रजनीनाथ पण आहे, म्हणजे हे तिन्ही आहेत. विचारलं काय नाहीये, चतुरानंद हा नाहीये. त्याच्यानंतर हिराबाईचे गाणे कोकिळेसारखे मधुर असते या वाक्यातील अलंकार ओळखा. अलंकार समास हे पाठ पाहिजे. अलंकार समास याच्यावर थोडंसं जास्त कॉन्सन्ट्रेशन केलेलं असते. TCSचा कुठलाही पेपर पहा. तर बघा हिराबाईचे गाणे कोकिळेसारखे कोणासारखे आहे तर कोकिळेसारखे आहे. मग ही कोकिळेची काय दिलेली आहे हिराबाईला? उपमा दिलेली आहे. उपमा मग याच्यात बघायचा कोणत्या ताटात आहे ते, तिसऱ्या ताटात आहे उपमा. मग हे उपमा याचा आन्सर असणार आहे हिराबाईला कशाची उपमा दिलेली आहे? तर कोकिळेची दिलेली आहे. त्याच्यानंतर जावेचा मुलगा अधोरेखित शब्दाचा मूळ शब्द ओळखा. आता जावेचा मुलगा जाऊ, जाऊ म्हणजे जावेचा म्हणजे आता इथं अधोरेखित करायला पाहिजे होतं खरं तर. जावेचा जावाई, जावे, जाऊ, जाया, तर जाऊ, जाऊबाई नाही का, तर ते. त्याच्यानंतर शब्द आणि अर्थ यांच्या जोड्या लावा. तर आता पाषाण म्हणजे काय होते? तर धोंडा म्हणजेच दगड. तर याच्यात बघा एच 3 हा दिलेला आहे. हे दगड धोंडा हे आपल्याला यायलाच पाहिजे, दगड धोंडा. छबी, त्याच्यानंतर छबीचा आयवी तस्वीर. दैत्य राक्षस, बरोबर आहे हे इथं, आणि हे अस्पष्ट संदिग्ध, तर हे आलं असेल तुम्हाला पण येथे, त्याच्यात काही असं अवघड नाहीये. त्याच्यानंतर अनंत या शब्दाचे दोन अर्थ शोधा. आता अनंत म्हणजे अमर्याद. आकाशात चांदण्या किती आहेत? तर अनंत आहेत, अमर्याद आहेत. याच्यावरून नुसतं आलं असतं अनंत अमर्याद. त्याच्यानंतर विष्णूचे नाव, हो अनंत विष्णूचे नाव सुद्धा आहे. तर हे दोन अर्थ आहेत. ती फुलराणी हे नाट्य लेखन कोणाचे आहे? तर बघा हे जे नाट्यलेखन वगैरे आहेत ना, हे म्हणजे 5वी 6वी 7वी 8वीच्या एकदम शेवटी हे असे वेगवेगळे म्हणजे काय पुस्तकं दिली जातात आणि लेखक दिले राहतात. तरी साधारणतः TCS काय करते, त्या पुस्तकातलंच घेते. बरेच वेळेस त्याच्यातूनच आलेलं आहे. त्याच्यावर आपल्या याच्यात व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर, ते बघा. मॅक्झिमम त्याच्यातून आलेलं आहे, हे पण त्याच्यात आहे. मला वाटते 8वीच्या का 7वीच्या पुस्तकाच्या शेवट मराठीच्या शेवटी दिलेले आहेत लेखक आणि पुस्तकं आणि नाटक सुद्धा. तर हे त्याच्यातलं आहे. जी ती फुलराणी कोणाचं आहे? पु ल देशपांडेचं आहे. वि वा शिरवाडकरावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. वि वा शिरवाडकर, त्याच्यानंतर पु ल देशपांडे, त्याच्यानंतर आणखीन आपले ते एकच प्यालाचे लेखक कोण होते वगैरे असे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर आणखीन बरेचसे असे प्रश्न आहेत जे लेखक आणि पुस्तकावर लिहिलेले आहेत. शिवाजी सावंतांच्या कादंबऱ्या विचारलेल्या आहेत, कथा विचारलेल्या आहेत. त्याच्यानंतर झाडाझडती विचारलेला आहे, छावा वगैरे, हे ज्या जनरल आहेत नेहमी विचारतात ते करायचं आहे. तर बघा याच्यामध्ये फक्त 15 प्रश्न आहेत जे मराठीचे विचारलेले आहेत. इथून इंग्लिश चालू होते, त्याच्यानंतर इकडं खाली टेक्निकल आहेत, तांत्रिक प्रश्न आहेत, तर ते सुद्धा आपण घेणार आहोत. ठीक आहे. तर आता तुम्ही हा जो प्रश्न होता ती फुलराणी हे नाट्य कोणी लिहिलेलं आहे, तर आता शेवटचा तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो ज्याचं तुम्हाला आन्सर खाली कमेंटमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. तर वि वा शिरवाडकर यांचं पूर्ण नाव काय आहे हे तुम्ही खाली कमेंटमध्ये मला सांगा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे. वि वा शिरवाडकर यांचं पूर्ण नाव काय आहे. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.